नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभे राहण्याचे आवाहन. मेढ्याच्या सर्वांगीण विकासासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या मागे भक्कमपणे उभे राहा, असे आवाहन पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी मेढ्यात आयोजित पत्रकार परिषदेत केले. शंभूराजे देसाई म्हणाले की, शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाठीशी मी स्वतः खंबीरपणे उभा आहे. मेढ्याच्या विकासासाठी घेतल्या जाणाऱ्या निर्णयांना व्यापक पाठिंबा मिळणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की, करवाढीला स्थगिती हा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार घेतला असून जनतेला दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय आहे. पत्रकार परिषदेला स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पत्रकार उपस्थित होते.
कोणाला काय आरोप करायचा तो जरूर करू द्या. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवणं, सरकारचा प्रतिनिधी म्हणून सरकारच्या योजना पोचवणं ही पालकमंत्र्याची जबाबदारी आहे.
बूम ठेव पुढे एवढं. आज तक करो.
आणि पालकमंत्री जबाबदारीच्या भावनेतनंच मी सातारा जिल्ह्यातल्या 11च्या 11 तालुक्यामध्ये लक्ष घालत असतो. 11च्या 11 तालुक्यामध्ये मी सक्रिय आहे. ओके.
आम्हाला भेटून ते पलीकडे जातात आणि आमच्या पाठीत खंजीर खुपसतात. अशांना सुट्टी देणार नाही, असा सज्जड दम शिवेंद्र राजेंनी व्यासपीठावर दिलेला आहे. याच्याकडे कसं बघता?
कुठं?
इथं मीडियात.
कोण त्यांना सोडून आमच्याकडे आलं का?
आम्हाला भेटून पलीकडे जातात आणि आमच्या पाठीत खंजीर खुपसतात. अशांना आम्ही सुट्टी देणार नाही.
माझ्या लक्षात नाही आलं. नाही नाही, हे बघा, ते कसं आहे, आता उमेदवार जेव्हा मी मगाशी म्हटलं तसं निवडणुकीच्या अगोदर उमेदवार नेहमी हा विचार करत असतो की आपल्याला निवडून येण्यासाठी कुठल्या पॅनेलमधनं उभं राहिलं पाहिजे. त्यामुळं आमच्या पॅनेलमध्ये रसिकेच आहे, आमच्या पॅनेलमध्ये चढाओढ आहे, आमच्या पॅनेलमध्ये आग्रह आहे उमेदवारांचे. आमचा आग्रह म्हणजे आता पॅनेल तयार होण्याच्या पूर्वीची परिस्थिती मी सांगतो. त्यामुळं असं जर कुणी आमच्याबरोबर आमच्या पॅनेलमधनं उभं राहिलं आणि त्याला जर कुणी अशा पद्धतीनं सोडणार नाही, बघून घेऊ, त्यांना जसं हे बोलता येतं तसं आम्हालाही बोलता येतं. पण त्यांनी सुरुवात केली म्हणून मी म्हणतोय, आम्ही काय मगाशी म्हटलं, आम्ही आमच्या बाजूनं सुरुवात केलेली नाही, आम्ही आमच्या बाजूनं सुरुवात करणार नाही. पण जर आर समोरनं कुणी आम्हाला म्हणलं तर त्याला आम्हाला माघारी कार म्हणलंच पाहिजे आणि आम्ही ते म्हणणार.
इथल्या घरपट्टीचा विषय जास्त चर्चेला आलाय.
त्याला स्टे दिलेला आहे. या बाबतीत इथल्या मुख्याधिकाऱ्यांची चूक आहे. मी मेळाव्याला आलो त्यावेळी अंकुश बाबांनी, एकनाथरावंनी माझ्याकडे, एकनाथराव उमलेंनी माझ्याकडे ती मागणी केली होती. ती मागणी केल्या केल्या ते पत्र आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना देऊन मंत्रिमंडळाची बैठक त्या दिवशी होती, त्याच्यावर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची मी स्थगिती घेतली, आदेश पारित केले, आदेश मुख्याधिकाऱ्याला दिले. जाणीवपूर्वक इथला मुख्य अधिकारी ते ऐकत नाही असं दिसतंय. एक वेळ मी त्याला, अंकुश बाबा होते तेव्हा मी त्यांना फोनवर सूचना दिल्या होत्या, ठीक आहे, आता महिनाभरात आचारसंहिता संपून जाईल. जाणीवपूर्वक राज्य सरकारनं काढलेल्या आदेशाची सुद्धा अंमलबजावणी न करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांची आचारसंहिता संपल्यानंतर त्याची दखल घेतली जाईल.
मग हे श्रेय कुणाचं, भाजपचं की शिवसेनेचं?
सही नगर विकास विभागाचा आदेश आहे. नगर विकास विभाग कुणाकडे आहे सांगा ना, तुम्हीच सांगा, मी तुम्हाला उलटा प्रश्न विचारतो. नगर विकास विभाग कुणाकडे आहे?
ते भाजपकडून म्हटलं जातं की पहिला आंदोलन केलं.
त्यांनी मागणी केली का? त्यांचं एखादं पत्र दाखवा. मी तुम्हाला अंकुश बाबाचं पत्र दाखवतो, मी तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांची माझ्या पत्रावरचे आदेश दाखवतो, नगर विकास विभागाचा राज्य सरकारचा अधिकृत आदेशाची प्रत दाखवतो. ही सगळी डॉक्युमेंट्स, या सगळ्या गोष्टीच्या पाठपुरावाची दस्तऐवज, कागदपत्र आमच्याजवळ आहे. ज्यांना कोणाला म्हणायचे त्यांनी म्हणू द्या काय केलं ते मेळावाशांना माहिती आहे. या विषयाची सुरुवात कधी झाली आणि तिसऱ्या का चौथ्या दिवशी त्याच्यावर स्थगिती कशी आली हे मेळावाशांना माहिती आहे.
आपल्याला दिलेल्या नगर विकासाच्या पत्रामध्ये श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे यांनी 22/2/2023 दिलेल्या पत्राचा उल्लेख आहे, पण मग तुम्ही म्हणताय की तुम्हीच करून आणलो, याबाबत काय सांगाल?
त्यावेळी दोघांचीही पत्र होती, त्यांचंही बाबांचंही पत्र होतं आणि त्यांचंही पत्र होतं. राज्य सरकारमध्ये पद्धत अशी आहे, पत्र देताना, रेफरन्स देताना आमदारांच्या लोकप्रतिनिधींच्या पत्राचा त्याच्यात उल्लेख केला जातो, आमदार, खासदार, मंत्री यांचा उल्लेख केला जातो. त्या कारणास्तव असेल. पण मग समजा 22ला शिवेंद्रराजे भोसलेंनीच ते आणला, मग तो 25 पर्यंत का लागू होता? 25 पर्यंत त्यांनी का थांबवला नाही तो? त्यांना जर तसं म्हणायचं होतं, जेव्हा हा स्टे 2025ला मी इथली सभा करून गेल्यानंतर आला, त्यावेळी खऱ्या अर्थानं मुख्याधिकाऱ्याने त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे होती. पण जाणीवपूर्वक पालकमंत्री म्हणून मी जबाबदारीनं सांगतोय, जाणीवपूर्वक इथल्या मुख्याधिकाऱ्यांनी ती जबाबदारी टाळलेली आहे.
मेढावासियांना आपण विशेष काय देणार?
मी मागच्या मेळाव्यामध्ये देखील सांगितलं होतं, निवडणुकीच्या अगोदर आलो तेव्हा, की आमच्या नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर या नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमधनं जे जे प्रस्ताव नगर विकास विभागाकडे येतील, जिल्हा नियोजन समितीकडे येतील, नगरोत्थान योजनेसाठी येतील, त्या प्रत्येक योजनेला 5 वर्षाचा आराखडा तयार करून पहिल्या वर्षी काय, दुसऱ्या वर्षी काय, तिसऱ्या वर्षी काय, चौथ्या वर्षी काय आणि पाचव्या वर्षी काय, असा 5 वर्षाचा रोडमॅप तयार करून जे जे प्रस्ताव मेढ्या नगरपालिकेकडनं, नगरपंचायतीकडनं, आमच्या नगराध्यक्षाकडनं येतील त्याला त्याला निश्चितपणानं भरीव निधी उपलब्ध करून दिला जाईल. धन्यवाद. धन्यवाद.
एक प्रश्न साहेब.
भाजपच्या व्यासपीठावर
एवढे प्रश्न विचारता आणि एवढे सगळे लागत नाहीत, त्यामुळे सगळे एवढू नका एवढे.
नाही, एवढा प्रश्न सर, भाजपच्या व्यासपीठावर आता 2 दिवसापूर्वी भाजपची इथं सभा झाली त्या.
बस आता पॉइंटेड घ्या, आम्हाला मीटिंग घेऊ द्या. ज्यांची निवडणुकीमध्ये पायाखालची वाळू सरकती, ज्यांना समोर पराभव दिसू लागतो, तेव्हा ते समोरच्या पॅनेलमधल्या प्रमुख नेत्यांच्याबद्दल अशी तथ्यहीन, दर्जाहीन, खालच्या पातळीवरची टीका करत असतात. असल्या टीकेला लोक मतदान करूनच उत्तर देतील.
साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे.
चला,
भाजपच्या निर्णय तुम्ही जो बोलला होता त्याबाबत मुख्यमंत्र्यांशी काय बोलले?
कुठं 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 मान सन्मान राखला नाही,
आपल्या घरी नाही, आपल्या सातारा नगरपालिकेचा विषय चाललेला आहे की याबाबत
याच्या बाबतीतला निर्णय झालेला नाही. आम्ही आणि संपर्क प्रमुख शरद कनसे साहेब अशी दोन ठिकाणी पेच, अशी दोन ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जिथं शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार नाही, एक सातारा आणि दुसरा वाई. दोन्ही बाबतीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला कुणाला मतदान करायचं याचा निर्णय संपर्क प्रमुख मी आणि आमचे संबंधित जिल्हा प्रमुख बसून आम्ही मतदानाच्या 1 किंवा 2 दिवस अगोदर घेऊ. ओके.
ओके.